लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतंग पकडण्यासाठी पळत असताना दोन मुलांचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. अहिल्यानगर तालुक्यातील पोखर्डी शिवारात शुक्रवारी सायंकाळी ही हृदयद्रावक घटना घडली. अनिकेत रतन अल्हाटे तसेच दिनेश विशाल देठे अशी मृतांची नावे आहे. अनिकेत 11 वर्षांचा होता तर दिनेश हा 10 वर्षांचा होता. पोखर्डी गावाजवळ चंद्रकांत सुंदर देठे यांचं शेत असून त्या ठिकाणी विहीर आहे. शाळेला सुट्ट्या असल्यानं काही मुले शुक्रवारी सायंकाळी देठे यांच्या विहिरीपासून जवळच पतंग उडवत होते. त्यातील एक पतंग कटल्यानं तो पकडण्यासाठी अनिकेत व दिनेश पतंगाच्या दिशेनं पळत सुटले आणि ते दोघेही विहिरीत पडले. त्यांच्यासोबतच असलेल्या इतर मुलांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी आरडाओरड केल्यानं परिसरातील नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. MIDC पोलिसांना माहिती कळवण्यात आली. त्यानंतर सहाय्यक निरीक्षक माणिक चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी दोनही मुलांना विहिरीतून तातडीनं बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. तेथील डॉक्टरांनी तपासणी केली असता दोघांचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं. एकाच वेळी दोन कुटुंबातील मुलांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Ahilyanagar.